डोंबिवली आणि कल्याणच्या मध्ये असलेल्या ग्लोब इस्टेटजवळ अमांकिन सोसायटीच्या आवारात एक भटका श्वान पाण्याच्या शोधात एका प्लास्टिकच्या जारमध्ये डोके अडकवून बसली. ती गेले सात ते आठ दिवस या अवस्थेत सैरावैरा भटकत होती. सोसायटीचे मेंबर कैद काचवाला यांनी पॉज संस्थेला त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून संपर्क केला. त्यानंतर पॉज संस्थेचे डॉक्टर निलेश भनगे यांनी त्वरित बचाव कार्य सुरू केले. महापालिकेच्या श्वान पथकास लगेच पाचारण करण्यात आले. श्वान पथक आणि गाडी त्वरित घटनास्थळी दाखल झाली. श्वान पथकचे प्रमुख कैलास यांनी त्यांच्या चार साथीदारांसह जाळीच्या मदतीने त्या श्वानास पकडले. सुमारे दोन तास त्या श्वानाचा पाठलाग करून त्या जाळीत पकडले. पॉज संस्थेने या श्वानाचे नाव आदिशी ठेवले असून सध्या तिला महापालिकेच्या केंद्रात ठेवण्यात आले आहे. तिची प्रकृती ठीक झाल्यावर नसबंदी करून आणि रेबीज लसीकरण करून तिला पुन्हा तिच्या एरियामध्ये सोडले जाईल, असे पॉज संस्थेचे डॉक्टर निलेश भनगे यांनी सांगितले. आदिशी आता ट्रीटमेंटला साथ देत आहे आणि तब्येतही सुधारत आहे. पॉज ही सामाजिक संस्था गेली चोवीस वर्षे पशुकल्याण आणि वन्यजीव पुनर्वसन ह्या क्षेत्रात कार्यरत आहे. नागरिकांना अशा कोणत्याही त्रस्त पशुपक्ष्यांची सुटका करायची असल्यास त्यांनी अठ्ठ्याण्णव वीस सोळा अकरा चौदा या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच नागरिकांनी मुक्या पशुपक्ष्यांच्यासाठी सिमेंटच्या पाण्याची भांडी ठेवावी आणि प्लास्टिकचा वापर टाळावा किंवा प्लास्टिक रिसायकल करिता द्यावे, जेणेकरून निसर्गाची होणारी हानी टळली जाईल, असे संस्थेच्या सचिव अनुराधा रामास्वामी यांनी सांगितले. Bureau report, Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.